हां.
थांबते नाही ना असं काढते तसंच. थांब हो त्यांचं मग ते झालं, मग त्याच्यात आपण
करायचे, पुष्प अर्पण करायचे. मी सर्वांना निवेदन करू इच्छितो, आपण पुष्प अर्पण केल्यानंतर आपणास सूचना असेल, कृपया आपण खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हावे. सर्वांना सूचना असेल, आपण पुष्प अर्पण केल्यानंतर खुर्च्यांवरती बसायचे.
सतत नेहमी हसरा चेहरा, प्रत्येकाच्या पाठीवरती हात ठेवणारा, आपला सर्वांचा हाकेला धावणारा, हाकेला धावणारा हा सर्व आपल्या आपला सर्वांचा हक्काचा माणूस म्हणून हो सर्वांना सूचना आहे, कृपया बसायचे असे ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक रमेश आढाव सर त्यांच्या निधनाने खऱ्या अर्थानं पत्रकारितेबरोबर आपण सर्वजण पोरके झालेलो आहोत. सर्वांना सूचना, चप्पल काढायची आणि दोन मिनिटं आदरणीय प्राध्यापक रमेश देण्यासाठी त्यांच्या आठवण म्हणून आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. विश्राम बसा.
ती निभावताना आम्हाला तेवढी ताकद निश्चितपणानं इथून पुढच्या काळात समाजाने.
आम्हाला सहकार्य करायचे. मला माहित नाही काय, घाबरू नका, तुम्ही संघर्ष करा, तुमच्या चळवळीच्या माध्यमातून तुम्ही संघर्ष करा, लोकांचे प्रश्न सोडवा, मी तुमच्या पाठीशी आहे.
अं, त्यांना घाम यायला लागला. मी विचार, बाप्पा तुम्हाला अंग पुसलंय का अंग पुसलं नाही का घाम येतोय? बीपीची एक गोळी होती का?
हां हां काय तसं काय नाही.
त्यांना अचानक.
हे सगळं कुटुंब बरोबर होतं. सोबत होतं.
स्नेही, सर्वच राजकीय पक्षाशी, सर्वच क्षेत्राशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध सरांचे होते. आणि असं एक हा चालतं बोलतं व्यक्तिमत्व, हसतं खेळतं व्यक्तिमत्व आपल्यातून अचानकपणे निघून गेलं आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्या सर्वांच्याच मनामध्ये आणि विशेषतः या तालुक्यातल्या सर्व सामान्य जनतेच्या मनामध्ये एक त्यांच्याविषयी फार मोठी हळहळ व्यक्त केली जाते. एक सच्चा पत्रकार, एक सर्वसामान्यांसाठी झगडणारा, सर्वसामान्य प्रश्न पोटतिडकीने मांडणारा असा आपला माणूस कोणीतरी आपल्यातून निघून गेला अशी भावना आपल्या सर्वांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये निश्चितपणे आहे. खरं तर सरांना मी गेले पंचवीस तीस वर्षापासून ओळखतो, परंतु ज्यावेळेस नऊ साली विधानसभा निवडणूक झाली आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर त्या त्यानंतर मात्र सरांशी अधिक जवळचे संबंध गेले गेले. त्याच्यापूर्वी मी कॉलेजला असताना त्यांना ओळखायचो, त्यांची तालुक्यामध्ये नाव होतं, काही ठराविक जे पत्रकार मेहता साहेब होते आणि ज्येष्ठ त्या त्या काळचे, त्यांचं त्यांचंही नाव घेतलं जात होतं. आणि नंतर मग आमचा पंधरा वर्षामध्ये अधिक स्नेह जुळला, सातत्यानं फोनवर आमची चर्चा होत असायची. जे काही तालुक्यातले प्रश्न असतील ते प्रश्न सातत्याने ते आमच्या पुढे सांगायचे, ते त्यांच्यापर्यंत काय प्रश्न सोडून घ्यायचे, आम्हाला काही सांगायचे, विधानसभेत काय मांडलं पाहिजे याचीही चर्चा सातत्यानं होत असायची. मेहता सा मेहता साहेब असू द्या, आमचे मोहिते सर आहेत, बेडकाळे सर असतील, सगळेच पत्रकार, बापूराव जगताप आहेत, सगळेच सगळेच आमचे दादासाहेब चोरमले, सगळ्यांची नावं घेताना सगळेच आपले रण रणवरे सगळेच नावं घ्यायचे म्हटलं तर, त्यामुळं सगळेच जे पत्रकार त्यांची आमची बातचीत व्हायची. रमेश आढाव सरांचं एक वेगळं असं वैशिष्ट्य होतं, ते आपल्याला माहिती स्वतः ते प्राध्यापक होते, त्यांनी काही का प्राध्यापक म्हणून काम केलं आणि त्यानंतर त्यांनी प्राध्यापक क्षेत्रामध्ये सुद्धा भरपूर पैसा मिळवता येतो, भरपूर आपल्याला नाव होतं, परंतु नोकरी अतिशय चांगली, तर त्यांनी केवळ आपल्याला सर्वसामान्य प्रश्न सोडवता येणार नाहीत म्हणून त्यांनी प्राध्यापकाची नोकरी सोडली आणि या पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि झोकून देऊन त्यांनी अतिशय मनापासून त्यांनी या पत्रकार क्षेत्रामध्ये काम केलं.
पत्रकार आपल्या तालुक्याचा पत्रकार इतिहास बघितला तर अतिशय चांगला आहे. म्हणजे कॉम्रेड म्हणजे हरिभाऊ निंबाळकर साहेब असतील, त्यांच्या तर आमचे वेटकाळे सर आहेत, मेहता साहेब आहेत, सगळेच आढाव सर असतील, आमचे भांबुरे साहेब आहेत आणि सगळे आपण सर्वांची नावं घेतली, जे मोहिते सर आहेत, हे सगळे आपण जर पत्रकारितेचा आपण जर वारसा बघितला तर निश्चितपणे आपल्याला या फलटण तालुक्यातल्या पत्रकारितेचा वारसा अतिशय चांगला समर्थ आहे. सरांचं एक वेगळं वैशिष्ट्य होतं की पत्रकारांचा पत्रकाराचा दर्जा त्यांनी कधी ढासळू दिला नाही. म्हणजे पत्रकार म्हणून जो काय समाज आपण पत्रकारांच्या दृष्टीनं बघतो, ज्या नजरेनं बघतो, त्याच्यामध्ये कुठंही पत्रकार म्हणून त्याचं अवमूल्यन कधी त्यांनी केलं नाही किंवा होऊ दिलं नाही. एक पत्रकार म्हणून जो दर्जा असतो तो दर्जा त्यांनी नेहमी सांभाळला, अतिशय दर्जेदारपणे त्यांनी काम केलं. आणि खरोखरच माझी मी थोडंसं मोहिते सरांचं ऐकलं, मी आधी चळवळी कार्यकर्ता, लहानपणापासून त्यांना चळवळ संघटनेमध्ये काम करण्याची आवड होती. बाबा आढावांच्याबरोबर केलेलं काम असू द्या, अगदी सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं. आणि म्हणून असं एक आपल्या सर्वांचीच हे असणारं असं एक व्यक्तिमत्व, पत्रकार क्षेत्रामध्ये सर्वांशी मित्र संबंध असणारे, त्यांनी अनेक लेखनसुद्धा केले, काही बरेचसे लेख त्यांनी लिहिले, पुस्तकं लिहिली आणि अफाट असं वाचन. खरं तर आपल्याला माहिती आहे की पत्रकार म्हटलं की आपल्याला सर्व क्षेत्राचं ज्ञान हे असावं लागतं आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं अध्यापन व अध्ययन हे करणं महत्त्वाचं असतं. आणि त्यामध्ये सर हे कुठेही कमी नव्हते. सातत्याने त्यांचं सगळ्या क्षेत्राचं वाचन असायचं, अध्ययन असायचं. शेवटी आपण जर लोकांचे प्रश्न मांडतो किंवा सोडवतो त्यासाठी आपल्याला माहिती असली पाहिजे. आणि त्यांची ग्रामीण भागाशी तेवढीच नाळ जोडली होती, शहरी भागाचे प्रश्न त्यांना तेवढेच माहिती होते, सामाजिक प्रश्न त्यांना तेवढेच माहिती होते. आणि त्यामुळं आपोआपच त्यांचा एक पत्रकार म्हणलं की वेगळा ठसा त्यांचा आपोआप उमटला जायचा. आणि एक समाजसुद्धा अगदी साताराच नव्हे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. त्यांना अनेक प्रकारचे पुरस्कार त्यांना पत्रकार क्षेत्रामध्ये मिळाले. मागच्या मध्ये मागच्या काळामध्ये काय कुठेतरी पुरस्कार त्यांना राज्य पातळीला मिळाला. त्यामुळे अशा प्रकारचे अनेक पुरस्कार त्यांनी जिंकले आणि एकूणच त्यांनी या पत्रकार क्षेत्रामध्ये काम करताना आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव कुठंही त्यांनी त्या नावाला कुठेही कमीपणा येऊन दिला नाही, अशा प्रकारे त्यांनी काम केलं. अशा प्रकारचंच आपलं नेतृत्व हे पत्रकार क्षेत्रातलं. अचानक दुर्दैवी निधन झालं. खरं तर त्यांची आरोग्य तब्येत आपण बघितली अतिशय सडपातळ तब्येत, कुठलाही त्यांना त्रास फारसा नव्हता, पण तरीही अचानक अचानक त्यांना या नियतीने त्यांना आपल्यातून घेऊन गेले. निश्चितपणे अशा प्रकारचं निधन कुणाचंही होऊ नये. त्यांचा एक चिरंजीव मुलगा आणि एक मुलगी असं एक छोटंसं कुटुंब आहे आणि अतिशय प्रेमळ असं कुटुंब त्यांनी आपल्या कुटुंबावर तेवढंच प्रेम केलं. सगळे नातेवाईक असतील, नातेवाईकांची मी चर्चा ऐकली, नातेवाईकांमध्ये सुद्धा अतिशय त्यांचं मनापासून प्रेम होतं सगळ्यांच्यावरती, सगळ्या कुटुंबाचा सांभाळ करायचं त्यांचं एक दातृत्व होतं. आणि असं एक मित्रांचं नातं असणारं आपलं जे सहकारी आपल्याला निघून गेले, मी माझ्या वतीनं या ठिकाणी रमेश आढाव सर यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
आम्हाला सहकार्य करायचे. मला माहित नाही काय घाबरू नका, तुम्ही संघर्ष करा, तुमच्या चळवळीच्या माध्यमातून तुम्ही संघर्ष करा, लोकांचे प्रश्न सोडवा, मी तुमच्या पाठीशी आहे.
उपस्थित संपूर्ण शोकाकुळ आढाव फॅमिली, एक आढाव सरांवर प्रेम करणारे सर्व पत्रकार, त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे माझे सर्व सहकारी. आढाव सरांच्या निधनाची बातमी परवा मला दिल्लीत असताना समजली आणि अतिशय हरवणारे असे पत्रकार, त्यांना मी पूर्वी त्यांच्या विलासभाई सरांना स्कूलमध्ये काय काय शिकवत होतो आणि अशा धडाडीचे पत्रकार, निर्भीड पत्रकार, अचानक एक अशी दुःखद बातमी येऊन ठेपते ना आपल्याला आता धक्का बसतो. समाजामध्ये आंदोलन करायचे, लोकांच्या अडीअडचणीला आवाज म्हणून करत कायम पत्रकारांच्या मध्ये अगदी क्रिकेटच्या स्पर्धा असो नाहीतर काय असो, सगळ्यांच्यात लहानात लहान आणि मोठ्यात मोठं मिक्स होणारं नेतृत्व पत्रकार आज आपल्याला सर्वांना सोडून गेलेले आहेत. त्यांच्या कुटुंबाची जी हानी झालेली आहे ते आपण भरून काढू शकत नाही. काळाची पोकळी काळच त्यांची भरून काढू शकतो. चिरंजीव त्यांचे बऱ्याच वर्ष झालं ओळखतो मी, ते ॲक्टिव्ह आहेत. आढाव सरांच्या जाण्याने जी त्यांची हानी झाली ती निश्चितपणे भरून न निघत असली तरी त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे सातत्याने आपण सहकारी, आढाव सरांचे मित्र, आढाव सरांचे परिजन म्हणून त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं आढाव सरांना गेल्यानंतर सुद्धा आम्ही सर्वांना राहणं आमचं कर्तव्य आहे. सुखदुःखात तुमच्या अडीअडचणीला जिथं कुठं आम्ही उपयोगी पडू शकतो त्या ठिकाणी एकमेकाला कुटुंब म्हणून आपण उपयोगी पडूया. आणि सरांच्या जाण्याने जी हानी पत्रकार क्षेत्रामध्ये जी पोकळी निर्माण झालेली आहे ती पोकळी न भरून निघणारे, तरीसुद्धा मी आज या ठिकाणी उपस्थित सगळ्या, मला वाटतं माझं शेवटचं भाषण आहे, सरांना आपण एक मिनटं उभं राहून सर्वांना श्रद्धांजली देऊ.
ती निभावताना आम्हाला तेवढी ताकद निश्चितपणानं इथून पुढच्या काळात समाजाने.
सहवास राहिला होता.
मी माझ्या वतीने आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. मी त्यांच्या कुटुंबाला सांगतो की तुम्ही आमच्याच कुटुंबाचा भाग आहात, म्हणून असं एका क्षणासाठी सुद्धा तुम्हाला वाटू नये की तुम्ही आता एकटे पडला आहात. जसं मेहता साहेब आता बोलले, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला काही मदत लागली, काही बोलायची गरज लागली तर आमची आमचे दारं सदैव तुमच्यासाठी मोकळे आहेत, ओपन आहेत. त्यामुळे निसंकोचपणे आपण या, एवढी मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आढाव सरांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि प्रभुरामाच्या चरणीस प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती लागावी. नमस्कार.